लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माहिती सादर करा, जिल्हाधिकारी drkiranpatil यांनी बैठकीमध्ये दिले अधिकाऱ्यांना निर्देश. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नोडल अधिकारी यांनी आवश्यक ती माहिती सादर करावी असे निर्देश जिल्हाधिकारी drkiranpatil यांनी दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. यात विविध विषयांबाबत चर्चा झाली. त्यासंबंधी माहिती सादर करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. यावेळी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, सुरेश थोरात, शरद पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार, उपविभागीय अधिकारी राजेश जाधव, तहसीलदार माया माने, नायब तहसीलदार संजय बंगाळे उपस्थित होते. नोडल अधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यक्षेत्रातील सर्व विधानसभा मतदारसंघनिहाय अंतर्गत नोडल अधिकाऱ्यांची भेट घ्यावी, बैठक घ्यावी, साहित्य, प्रशिक्षण, प्रशिक्षक, तक्ते, पायाभूत सुविधा आदी विषयांबाबत काळजी घ्यावी. नियुक्त करण्यात आलेल्या नोडल अधिकारी यांनी त्यांच्या चमूमधील इतर अधिकारी कर्मचारी यांची स्वतंत्ररित्या बैठक घेऊन त्यांना सदर कामाबाबत मार्गदर्शन करावे. त्यांना सोपविलेली निवडणूक विषयक कामे वेळेत व आयोगाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसारच करावी याबाबत अवगत करावे. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून निवडणूक विषयक प्राप्त मार्गदर्शक सूचनांनुसार इतर अनुषंगिक बाबींची माहिती पुरवण्यात आली आहे. तसेच चेकलिस्ट, नुकसान कार्यवाही झाल्याची खात्री करून घ्यावी, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल तात्काळ या कार्यालयात सादर करावा अशा सूचना डॉक्टर पाटील यांनी दिल्यात.